व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आजचा विषय सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगायची. एक ना अट्टल बेवडा होता, कंटिन्यू दारू प्यायचा. सकाळ झाली की मंजन करण्या अगोदर त्याला दारू लागायची, एक पेग तो प्यायचाच प्यायचा. नाश्ता करताना एक पेग प्यायचा, जेवणामध्ये एक क्वार्टर लागायची दुपारच्या, मग संध्याकाळी थोडी थोडं प्रमाणात, आणि मग सात वाजेनंतर तर काय रतीबच कुठल्या तरी मस्त निसर्गरम्य हॉटेलमध्ये जाऊन बसायचं, मनसोक्त प्यायची, इतकी प्यायची की शुद्ध हरपेल. डुलत डुलत घरी जायचा, मध्ये बडायचा, ठेचकाळायचा, पण काय संवेदनाच संपलेल्या आहेत. इतकी दारू ढोसलेली आहे की आपल्याला लागलेलं आहे हे त्याच्या गावीच नाही. आता एक दिवस असाच हा रात्री दहा साडेदहाच्या सुमारास त्या निसर्गरम्य हॉटेलच्या परिसरामध्ये ढोसत बसला होता. चकना चालू, एकीकडं मद्यप्राशन चालू. अचानक त्याला असं वाटलं की आपल्या पायाला डास चावला, म्हणून त्यानं पायावर असा टॅप केला आणि परत प्यायला सुरुवात केली. निघाला घरी, बिल दिलं, सगळं केलं, घरी गेला. डुलत डुलत घरी गेला, दार वाजवलं, बायकोनं दार उघडलं, तिला सवय झालेली होती, हे रोजचं जे म्हणजे जाऊ द्या. हा गेला, पडला, झोपला. सकाळी उठून बघितलं तर त्याला दोन दाताचे निशाण दिसले पायावर, आणि तो तंतरला की काल रात्री आपल्याला जे वाटलं की आपल्याला डास चावला, तर साला तो डास नाहीये, तो तर साप होता. हा ताबडतोब गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये पळाला, साप चावला, साप चावला. लकीली तो साप विषारी नव्हता, त्याला मेडिकल ट्रीटमेंट देण्यात आली. एक दोन दिवस विचारायला गॅप पडला, पण तिसऱ्या दिवशी कसा तो बेवडाच ना, कसा कंट्रोल करेल स्वतःवर. डिस्चार्ज झाल्या झाल्या पहिले बारमध्ये पळाला. मालकानं हाकलायला सुरुवात केली, तू येऊ नको रे बाबा, येऊ नको तू इकडे. याने विचारलं काय झालं? अरे काय राव म्हणे, ते साप तुला चावला म्हणे, आणि ते इथे येऊन बसायला म्हणे रोज आता.
त्याला तुझ्या रक्ताची चव लागली म्हणे. या माणसाच्या रक्तामधलं जे अल्कोहोल आहे त्याची टेस्ट त्या सापाला आवडली, त्यामुळे आता तो साप रोज त्या बारमध्ये जाऊन बसू लागला त्या टेबलापाशी. बघा, आपल्याकडच्या पत्रकारांची अशीच काहीतरी त्या सापासारखी अवस्था झालेली आहे. एक बेवडा आहे, त्या बेवड्याला हे पत्रकार एकदा चावले आणि त्यांना ती टेस्ट इतकी आवडायला लागली की सकाळ दुपार संध्याकाळ हे त्या नशेडीच्या घरासमोर ऑफिस समोर लोळत पडायला लागली. लक्षात आलं असेल तुमच्या आम्ही कोणाबद्दल बोलत आहोत? करेक्ट आहे, भोंगा राऊतांबद्दल. भोंगा राऊतांच्या घरी त्यांचं खाली येण्याच्या आधीच हे सगळे वखवखलेले बुभुक्षित पत्रकार बिस्किटाच्या अपेक्षेमध्ये उभे असतात. मग भोंगा राऊत येतात, काहीतरी बेताल बडबड करायला सुरुवात करतात. हे त्यांना काहीतरी आलतू फालतू पांचट प्रश्न विचारत बसतात. भोंगा राऊत त्याच्यावर काहीतरी फालतू बोलतात आणि मग दिवसभर त्याच्यावर चर्चा. राऊत हे नशेच्या अंमलाखाली काहीही बरळून जातात हे वारंवार सिद्ध होत आलेलं आहे. आजही आम्ही एका व्हिडिओमधून हे सिद्ध करून दाखवणार आहोत. आजचा व्हिडिओ स्किप करू नका, फक्त पूर्ण बघा. हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. छोटीशीच क्लिप आहे राऊतांची, मात्र ही क्लिप बघितल्या बघितल्या ती भाषा ऐकताना, तो आवाज ऐकताना, ते विचार ऐकताना तुम्हाला लगेच जाणवेल की माणूस शुद्धीत नाहीये. क्लिप दाखवण्या अगोदर हात जोडून कळकळीची पुनश्च एकदा विनंती आहे मित्रांनो, आपल्याकडे वेळ अत्यंत कमी आहे, जबाबदारी आपल्यावर खूप मोठी आहे. marathwada मध्ये जी अतिवृष्टी झाली आहे त्यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अतोनात, आपण कल्पना करू शकत नाही इतका तो बळीराजा हवालदिल झालाय. जो आपल्याला खाऊ घालतो त्याची लेकरं आज उपाशी आहेत, बघवत नाही डोळ्यांनी. पोरांची दप्तरं, वह्या पुस्तकं वाहून गेलेली आहेत पावसात, शेतात चिखल झालेला आहे, डोक्याला हात लावून बसलेत घरामध्ये सगळेजण, काय करावं त्यांना सुधरत नाहीये. वाईट गोष्ट म्हणजे दोन दिवसांपूर्वी एकाच दिवशी बावीस जणांनी आत्महत्या केली आहे, एकाच दिवशी. वाईट वाटतं. दिवाळी तोंडावर आहे, त्यांनी आत्महत्या केली, त्यांच्या लेकरांना काय वाटत असेल? दिवाळी तोंडावर असताना आपला बाप आपल्यासोबत नाहीये. त्या सौभाग्यवतींना ज्या आता पतीविना आहेत काय भावना असतील, त्या मायबापाच्या काय भावना असतील की पोरग गेलं. फार अवघड परिस्थिती आहे बाबा. हो, डोळ्यांनी बघून आलेलो आहोत, त्याच्यामुळे रात्री झोप लागत नाही. असं वाटतं काहीतरी करावं, देवानं ताकद द्यावी, इतकी ताकद द्यावी की यांचं सगळं दुःख संपवावं. पण नाही होऊ शकत आहे, तेवढं प्रॅक्टिकली शक्य नाही. आपण कितीही कल्पना विलास केला तरी प्रॅक्टिकली ते शक्य नाही आहे. म्हणून आम्ही कळकळीचं आवाहन करत आहोत सगळ्यांना, आम्ही आमच्या परीनं आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं करत आहोत. तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चितच द्या. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत, त्यावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येईल त्या लेकरांसाठी, त्यांची दिवाळी गोड करण्यासाठी निश्चित पाठवा मित्रांनो. ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढा, तो स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअपवर शेअर करा, त्यात तुमचं नाव, गाव, शहर, मोबाईल नंबर सुद्धा मेन्शन करा, म्हणजे त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आपल्याला पावती बनवून ठेवता येईल. परत एकदा आवाहन आहे, आज त्यांना गरज आहे, त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण समाजाचा एक भाग आहोत, घटक आहोत, समाजाचं देणं म्हणून आपण काहीतरी लागतो. म्हणून कळकळीचं आवाहन तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार जे योगदान देता येईल नक्की द्या मित्रांनो. चला आता बघूया भोंगा राऊत यांची बेताल बडबड आणि यातून हे कसे कायम नशेत असतात हे कसं सिद्ध होतं हे सुद्धा तुमच्या लगेच लक्षात येईल, बघून घ्या.
झालं. अशा पन्नास जागा शेवटच्या तासाभरामध्ये निवडणूक आयोगाच्या मदतीनं चोरल्यामुळे DEVENDRA FADANVIS हे देशाचे प्रधानमंत्री झाले, हे फडणवीस यांना पक्क माहिती आहे. झालं. अशा पन्नास जागा शेवटच्या तासाभरामध्ये निवडणूक आयोगाच्या मदतीनं चोरल्यामुळे DEVENDRA FADANVIS हे देशाचे प्रधानमंत्री झाले, हे फडणवीस यांना पक्क माहिती आहे.
बघा, बोलत असताना जीभ जड पडलेली आहे हे लगेच जाणवतं. आपण काय बोलतोय याकडे यांचं लक्षच नाही. यांचं म्हणणं असं आहे की मतांची चोरी करून DEVENDRA FADANVIS देशाचे पंतप्रधान झालेले आहे हे DEVENDRA FADANVIS यांना माहित आहे क्या? narendra modi रिटायर होण्या अगोदरच भोंगा राऊतांनी DEVENDRA FADANVIS यांच्या पंतप्रधान पदावर शिक्कामोर्तब केलेला आहे. अहो राऊत, नोकरी टिकवायची की नाही? काढतील ना बाहेर उद्धवराव. एकदा का सामनातून बाहेर काढलं तर कुठलाच दुसरा सामना नशिबात नाहीये तुमच्या. मग आयुष्यभर सामनाच करावा लागेल, संघर्षच करावा लागेल.
तेव्हा पत्रकार परिषदेच्या आधी तरी किमान नशा करत जाऊ नका. मित्रांनो, नशा केल्यानंतर माणसाचा तोल तोल सुटतो, ताबा सुटतो मेंदूवरचा. आपण काय बोलतोय, आपण काय वागतोय याचं भान उरत नाही. सायन्सचं कुठलंही पुस्तक उचलून बघा, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, alcohol is injurious to health. अनेक जण असे आहेत, नाही रे मी काय आठवड्यालाच घेतो है ना, काय दोन पेगने काय होत, अरे खूप काही होतं बाबा, खूप काही होतं. आपण म्हणतो एवढ्याच्यानं काय होतं आणि तेवढ्याच्यानं काय होतं, खूप काही होतं, खूप काही होतं. खूप केसेस बघितल्यात आम्ही, हॉस्पिटल्समध्ये येणं जाणं असतं कायम आमचं, डॉक्टरांसोबत चर्चा होत असतात, बरेच काही सामाजिक उपक्रम राबवायचे असतात, त्यानिमित्तानं गव्हर्नमेंट हॉस्पिटल म्हणा किंवा इतर हॉस्पिटल्समध्ये येणं जाणं असतं. खूप केसेस बघितलेल्या आहेत आम्ही अशा. वय वर्ष वीस, वय वर्ष बावीस, वय वर्ष सव्वीस, वय वर्ष बत्तीस, ही काय वय आहे का जाण्याचं? नशेपायी पण गेले. असो, हरकत नाही. आता राऊतांना पचतंय सगळंच. अहो, ज्या माणसाला पत्रा चाळचा एवढा मोठा पैसा पचवता आला, खिचडीचा पैसा पचवता आला, त्याच्यासाठी दोन पेग आणि गांजा काय चीज आहे? तो माणूस काहीही पचवू शकेल. जो माणूस आफ्रिदीनंतर शिव्या खाणारा जगातला दोन नंबरचा माणूस आहे, जो इतक्या शिव्या पचवू शकतो, तो हे तर नक्कीच पचवू शकेल ना. पण पचत नाहीये हे ह्यांच्या बोलण्यावरून सिद्ध होतं. नशा करून असं काहीतरी बेताल बोलणं ज्यामुळे आपला मालक अडचणीत येईल, हे यांच्या लक्षात येत नसावं का? लक्षात येत असेल कदाचित. भोंगा राऊत हे असल्या गोष्टी मुद्दाम करत असतील, ज्याप्रमाणे या अगोदर देखील आपल्या विधानांमुळे भोंगा राऊतांनी वारंवार आपल्या मालकाला अडचणीत आणलेलं आहे, त्याचप्रमाणे आता इथून पुढे देखील ते असंच काहीतरी बेताल बोलत यांना आणखी अडचणीत आणतील. मध्यंतरी त्यांनी शरद पवार यांच्या बाबतीत हे वक्तव्य केलं होतं की शरद पवार हे देखील भावी पंतप्रधान असू शकतात. उद्धव साहेबांनी लगेच डोळे वटारले. तर आता यांनी शिक्कामोर्तब करून टाकलं देवेंद्र फडणवीसांच्या नावावर पंतप्रधान म्हणून. आपल्या देशाचा पंतप्रधान कोण हे चौथी पाचवीतलं पोरगं पण सांगेल हो. राज्यसभा खासदाराला माहित नाही आपल्या देशाचा पंतप्रधान कोण आहे. याचाच अर्थ असा आहे ना की तुम्ही शुद्धीत नाही आहात, शुद्ध हरपली आहे तुमची.
आणि हे इतरांना नैतिकता शिकवणार, हे इतरांना सज्जनतेचे सभ्यतेचे पाठ पडवणार. परिवर्तनच घडवायचंय ना तर आधी स्वतःमध्ये घडवा म्हणावं आणि मग लोकांना अक्कल शिकवा. तेव्हा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून फक्त एवढंच दाखवून द्यायचं होतं की बघा भोंगा राऊत कसे फालतू बोलतात. या व्हिडिओच्या मधल्या प्रस्तावनेमध्ये आपल्या शेतकऱ्यांचं बळीराजाचं दुःख व्यक्त करत असताना डोळ्यातून थोडे अश्रू आले. हो आले, मी मान्य करतो. मी थोडासा सेन्सिटिव्ह आहे, संवेदनशील आहे थोडासा. या अशा गोष्टी मला सहन होत नाही, कंट्रोल होत नाही मला. मग मला माझ्या भावनांवर तेवढं त्या बाबतीमध्ये तेवढा ताबा नाही आहे, मला ते दुःख सहन होत नाही, म्हणून थोडा इमोशनल झालो होतो. पण हे यासाठी झालो की जे बघितलं ते भीषण आहे म्हणून, त्या लेकरांचं दुःख बघवत नाही म्हणून, बस, बाकी काही नाही. त्यामुळे जाता जाता परत एकदा विनंती आहे मित्रांनो, जर तुम्हाला शक्य आहे, जेवढं शक्य आहे, जितकं शक्य आहे तितकं दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य पाठवा. मित्रांनो, आज त्यांना गरज आहे, आज त्यांच्या पाठीशी उभं राहूया. त्यांचं पडकं घर जरी आपण बांधून देऊ शकलो नाही तरी त्यांची दिवाळी तरी गोड करू नये यार. प्लीज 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 बंधू भगिनींनो, मातांनो, मित्रांनो, मैत्रिणींनो, या मोठं मन करा आणि त्या लेकरांसाठी का होईना पुढे या प्लीज. वेळ खूप कमी आहे, दिवस खूप कमी आहेत आपल्याकडे. सतरा अठरा तारखेपर्यंत आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचायचंय. जितक्या लोकांपर्यंत पोहोचता येईल तितक्या लोकांपर्यंत पोहोचूया आपण, काही हरकत नाहीये. हजारोच्या संख्येनं तिथे लोक बेहाल झालेले आहेत. अहो पण त्यातल्या किमान काही लोकांसाठी जरी आपण काही करू शकलो ना तरी खूप उंच. अनेक जण आपापल्या पद्धतीनं कार्य करत आहेत, आपणही करूया. हे सत्कर्म आहे, या सत्कर्मामध्ये तुमची साथ आम्हाला हवी आहे मित्रांनो. म्हणूनच प्रत्येक व्हिडिओमधून आम्ही कळकळीचं आवाहन करत आहोत की त्या पोरांचे वाहून गेलेले दप्तर आणि वह्या पुस्तकं तरी त्यांना घेऊन देऊया. तूर्तास त्यांची दिवाळी गोड करूया. त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न दिवाळी झाल्यानंतर निश्चितच सोडवूया. आज त्यांच्या अडचणीला उभे राहूया. उद्या आपल्या परिवारापैकी जर कोणाला काही अडचण आली तर परिवार ती अडचण सोडवण्यासाठी सुद्धा कटिबद्ध आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढवण्यासाठी नक्कीच मदत करा मित्रांनो. आम्ही वाट बघत आहोत, आतुरतेने वाट बघत आहोत.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.